आंदोलक manoj jarange patil काल बीड जिल्हा दौऱ्यावरती होते आणि काल बीड जिल्हा दौऱ्यावरती असताना त्यांची विना परवाना रॅली काढल्यामुळे त्यांच्यावरती पिंपळनेर आणि पेठबीड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये manoj jarange patil यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दौऱ्यादरम्यान विना परवाना रॅली काढल्यामुळे जे गुन्हा दाखल केल्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत काल manoj jarange patil बीड जिल्हा दौऱ्यावरती असताना त्यांनी जवळपास 4 ते 5 ठिकाणी जे आहे ते गाठीभेटी दौरा केलेला आहे. या दौऱ्यादरम्यान त्यांची पिंपळनेर हद्दीमध्ये देखील मोठी सभा पार पडलेली आहे. या ठिकाणीच त्याच पद्धतीनं नाळवंडी नाका परिसरामध्ये देखील त्यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार केल्यामुळे आणि रॅली काढल्यामुळे विना परवाना रॅली काढली या अनुषंगाने त्यांच्यावरती जे आहे ते FIR दाखल करण्यात आलेला आहे. याच्या अगोदर देखील manoj jarange patil यांच्यावरती बीडच्या शिरूर पोलीस स्टेशन आणि अमळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आता मनोज जरांगे पाटलांसह 12 जणांवरती हा FIR दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये पेठबीड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये स्वतः पोलीस कर्मचारी फिर्यादी होऊन पोलिसांच्या वतीने हा गुन्हा दाखल केल्याचं देखील समोर आलेला आहे. आणि या गुन्ह्याचा देखील मराठा बांधवांकडून देखील तेवढाच निषेध व्यक्त केला जात आहे. कारण manoj jarange patil ज्यावेळेस बीड जिल्हा दौऱ्यावरती आले त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्था बिघडण असा कुठल्याही प्रकारचं कृत्य झाले नसले तरी देखील आमच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. ही कुठेतरी दडपशाही असल्याचं देखील मराठा बांधवांकडून व्यक्त होताना दिसत आहे. आणि त्याच पद्धतीने जे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यावरती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी स्टेटमेंट देताना असं म्हटलेले आहे की विना परवाना रॅली काढल्या असल्याचं पुढे आल्यामुळे हा गुन्हा दाखल केल्याचं एकंदरीत पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी प्रतिक्रिया देताना व्यक्त केलेला आहे. त्याच पद्धतीनं manoj jarange patil ज्यावेळेस बीड जिल्हा दौऱ्यावरती होते त्यावेळेस विना परवाना रॅली काढली, 5 पेक्षा अधिक लोक एकत्र आल्यामुळं हा गुन्हा दाखल केल्याचे समोर आलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटलांसह 12 जणांवरती हा FIR दाखल करण्यात आलेला आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.